इचलकरंजी येथील संग्राम चौक परिसरात पतीने बेदम मारहाण करून पत्नीचा गळा आवळून खून केला. करिश्मा किसन गोसावी, वयवर्ष 25 असे मृताचे नाव आहे. ही घटना मंगळवारी रात्री उघडकीस आली. कौटुंबिक वादातून खून झाल्याचा प्राथमिक अंदाज पोलिसांनी व्यक्त केला. खुनानंतर चादरीमध्ये मृतदेह झाकून तो विल्हेवाट लावण्यासाठी नेण्याचा प्रयत्न केला असावा असा अंदाज घटनास्थळावरून पोलिसांनी वर्तवला. संग्राम चौकातील खासगी क्लासजवळ किसन हा पत्नी करिश्मा व 3 मुलांसोबत भाड्याच्या घरात 2 महिन्यांपूर्वीच राहत होता. या पती पत्नीमध्ये वारंवार भांडणं होत होती. सोमवारी रात्रीही त्यांच्या जोरदार भांडण झालं. त्यावेळी किसन याने करिश्माला मारहाण केल्याची चर्चा घटनास्थळी सुरू झाली. मंगळवारी किसन हा घराचा दरवाजा झाकून आतच बसत होता. त्याची 2 मुले मामा आकाश व नातेवाईकांकडून 2 वेळा घरी आली होती. त्यांनाही किसन याने घरात न घेता बाहेरूनच परत नातेवाईकांकडे पाठवले. दुपारनंतर किसन याने घराला कुलूप लावून पलायन केलं. दरम्यान दिवसभरात करिश्मा एकदाही घरी न आल्याने नातेवाईकांनी तिच्या घराकडे धाव घेतली. त्यावेळी घराला कुलूप होतं. करिश्मा न आढळल्याने नातेवाईकांनी घराचे कुलूप तोडून आत पाहिले असता त्यांना करिश्माचा मृतदेह आढळला. याबाबत शिवाजीनगर पोलिसांना कळविले. पोलिसांनी घटनास्थळी धाव घेत पाहणी केली असता करिश्माला बेदम मारहाण करून किसन याने गळा आवळून खून केला असावा असा अंदाज आला. नागरिकांसह नातेवाईकांनी घटनास्थळी गर्दी केली. गर्दीतून कसरत करत पोलिसांनी पंचनामा केला. मृतदेह शवविच्छेदनासाठी IGM रुग्णालयात नेला. तेथेही नागरिकांनी रात्री उशिरापर्यंत मोठी गर्दी केली होती. या घटनेमुळे नातेवाईकांनी मोठा आक्रोश केला.